लोकांना पाणी दिला तापून.
मज निरंतर जागा.
एकादशीचा उपवास सोडा.
वारी म्हणजे वारकऱ्याचं जीवन आहे.
गुड इव्हनिंग, कशात? I hope मस्त असाल. तर आपण काल जी व्हिडिओ शूट केलेली ना तीच आज दाखवणार आहोत. काल आपण व्हिडिओचा इंट्रो दिला नव्हता, सुरुवात केली नव्हती. कारण सांगू, सकाळी 3 वाजता सगळी उठलेली आणि भरपूर अशी गडबड होती. त्या गडबडीत आपण काय व्हिडिओ शूट केली नाही, लक्षात राहिला ना आपल्याला. हरिपाठ चालू होता, भजन चालू होता, कीर्तन चालू होता. या कीर्तनामध्ये आपण बसलेलो, त्याच्यामुळे लक्षात राहिला ना. असं वाटतं की आपण पहिले दर्शन वगैरे घ्यायचं आणि त्याच्यानंतर व्हिडिओ शूट करायचं. त्याच्यामुळे आम्ही पटापट पटापट व्हिडिओ शूट करत राहिलो म्हणजे थोडी, आणि इंट्रो काय दिला नाही. आईने मस्त पाणी तापून दिलाय सगळ्यांना. नाही, सगळ्यांनी दिला?
सगळ्यांना दिला.
मग काय?
आम्ही लोकांना पाणी दिला तापून मिनी.
मग आम्हाला आईच्या मुलं पाणी गरम गरम मस्त.
मग 3 वाजता आई उठली बरं.
एवढी थंडी होती ना. 3 वाजता ना?
हा मग.
3 वाजता उठून सगळ्यांना पाणी तापून दिलाय.
चुला पेटवला.
आणि इथं आधी सगळ्या बायका बसलेल्या, आता सगळ्यांच्या आंघोळ्या झाल्या, सगळी गेली दर्शनाला, परत गेल्या आणि काय शॉपिंग बिपिंग करतील ना?
हो ना, करतील ना मग.
मग येता का तुम्ही?
नाही, नंतर या.
नाही, परत एक फोटो काढायचा.
हा काढा.
सकाळी 3 वाजल्यापासून, म्हणजे 3 वाजता सगळी उठली आणि ती तिकडून सातारा, कोल्हापूर इकडून आलेले आहेत. त्यांचं भजन चालू आहे सध्या. इथं आम्ही पाणी गरम वगैरे केला, सगळ्यांच्या आंघोळ्या झाल्या. आता परत आम्ही प्रदक्षिणा घ्यायला चाललो. इकडं म्हशी वगैरे दिसत असतील तुम्हाला. इकडं भजन कीर्तन चालू आहे. इकडं म्हणजे चहा वगैरे. आता बारशीचा उपवास सोडतील नंतर, म्हणजे अजून टाइम आहे, जेवण वगैरे काय झाला नाही ना. तुम्ही आचारी आहात का?
आचारी नाही बाई, आपण बसणार अंड्यावाली मी, अंड्यावाली.
<laughs> सगळ्यांना. हा हा हा, मग तुम्ही इकडं भजन आणि इकडं चपात्या.
वारकरी आहे, वारकरी. अरे हा मग घ्या.
आणि रात्रीच आम्ही बिरडा रात्रीच हे केलाय ना, सोललेला आहे. हे बा आई, मग राहू दे, तुम्ही आचार्य आहात ना, जेवण बनवता. हे बा आम्हाला यांच्या हातचा खायला भेटला रात्री पण. मस्त भगर आणि चटणी होती, मस्त आम्ही खाल्ली. आणि आता आम्ही उपवास सोडू बारशीचा ना. हा, डाल आणि चपाती आणि बिरड्याची भाजी. गावाचा असा परिसर दिसत असेल आणि मस्त असं वातावरण आहे. चिंचा बघू शकता तुम्ही, या झाडाला चिंचा आलेल्या आहेत. सकाळची वेळ आहे म्हणून तोंडाला पाणी वगैरे काय आला नाही, पण आम्ही नंतर त्या <laughs> मावशीकडून घेऊ मागून. कसला पूर्ण भरलाय बघा.
हो, हा, चला बाबाजी.
व्हिडिओ घ्यायला पाहिजे. हा.
पिवळा लावू का?
वरती वरती इथं लावा ना वरती.
बरं, चालेल.
थोडासा नॉर्मल.
जास्त ना, ते अर्धा मोड आहे नाही. वर लावू का थोडं?
हा, घ्या ना, वरती घ्या. त्यांची कशी टिकली पण मोठी आहे ना ते. हा बस. आता थोडीशी खरेदी चालू आहे. टाळ
कसे किलो आहे?
850.
हे इकडे या कोण. चला चला चला, फोटो नंतर काढा.
ही गर्दी बघा, आपण अजून काय आतमध्ये गेलो नाही, म्हणजे भरपूरच गर्दी आहे. काय बोलतोय? हरी ओम विठ्ठला.
हे बघा इथं बसल्या. ही बघा अशी खरेदी, ही अशी खरेदी पोरीना.
बाबूला बंदूक, बाबूला बंदूक.
कुठं पण गेली ना तर या सगळ्या बंदुकी काय खेळणी चालू. किती भरला असेल कुठे? एक रूम ठेव तू आता, त्या रूम मध्ये ठेव. कुठं पण जाते तिथे घेऊन येते. कुठे भेटला तुला?
योवाला.
यासाठी मागं थांबलेली ती ना, आम्ही शोधत होतो आई कुठे गेली, आई कुठे गेली ना.
हा, हे दोघींना दोन तो मोठ्या ना.
वहिनी गेलेली तिथं.
भवाने त्याच घेतील विवूचा.
वहिनी कुठे गेलेली? ही आई थार घेतली आणि आईने काय घेतलंय?
तिला काहीतरी घेतो मी.
<laughs> आई तर सगळा म्हणजे इकडं बघा दोन पिशव्या भरल्या, नुसते खेळणी पाहिजे आणि बस. <laughs> हा जो मार्केट आहे ना ह्यो रोजचाच असतो की आता एकादशी निमित्त असतोय?
नाही, एकादशीच.
एकादशीचा ना, म्हणजे डेलीचा मार्केट नाही, पण भरपूर मोठा आहे बाबा. आम्ही कधीपासून फिरतो, शॉपिंग काय आमची संपत नाही, का नाही संपत.
मार्केट मार्केट काय घ्यायचं तेच कळत नाही.
आता यांच्या घरात कसं आता लहान बाल नाही ना, म्हणून तिला अजून
आम्ही फक्त खाऊ.
आता एकीला काय घेऊ ग पोरीला?
काय घेता नाही.
आम्ही खाऊ घेतले, खाऊ.
स्वामी समर्थांचे मठान आलोय, इथं दर्शन घेतो आम्ही.
मी जाऊ काय करू? थांब ना.
हा जा. आपण जिथं थांबलो ना त्याच्या पाठीच म्हणजे तुरीची शेती आहे बघा, आणि तिकडं आपला हॉल आहे तो. हे बघा रस्त्याच्या बाजूलाच चाललो आता.
तू कर दोन तीन.
सगळं युट्यूबला टाका आमचं बजेट ही न करी.
या युट्यूब वाल्याच आहेत.
सगळं त्या युट्यूबला टाकून वारी महाराज दिसते ते.
हात महाराज मागितल्यावर काय कराल?
एक नंबर.
हो, ऐका ना.
असं मला येतील असं म्हणजे कोणाला.
सगळ्यांच्या पण, सगळ्यांच्या पण, सगळ्यांच्या पण, सगळ्यांच्या पण.
मला पाहून मारावं लागेल, मला पाहून मारावं लागेल. सारखं गोळा म्हणून काय झालं, सगळं हे झालं, थोडं गोळा सारखाच चाललाय.
त्यांना म्हणून की पांगळा वासुदेव.
बघू माऊली नैवेद्य. आपली आई, आपली मालिका
नाही, पहिलं लय कडक झालंय म्हणून तुमचं कसं आहे? हे भिजून आहे ना, हे कमी काढावं लागेल.
मला बरं युट्यूबचा नंबर देऊन जा, बघतील ना ते.
हो माऊली, आमचं
आत्ता जे आपण म्हणलं ना त्याच चाली म्हणायचं.
हाय पाय पडले.
बाबा ममता निशी अहंकार दाट, बाबा ममता निशी अहंकार वा, राम नामे वासुदेवी वाट.
मुलाखत द्यायची ह्यांची.
माऊलीचा आहे वा वासुदेव.
नाही घ्यायची होय.
काका एक मालिका द्या पुढं, म्हणजे मग म्हणता येईल.
तुम्हाला काय पाहिजे? रामकृष्ण हरी भगवान वासुदेव.
एकच
वा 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 वा. अशीच वारी काढून द्या मीडियावाल्यांना आणि अशीच आनंदाची माऊलीची वारी काढून द्या. धन्य जगी तोची एक हरी रंगीनाची. अशीच वारी काढून द्या आणि माऊलीचा आशीर्वाद राहून द्या त्यांच्या पाठीमाग. काय
तुमचा आहे ना माऊलीचा नियम.
बाबा ममता निशी अहंकार वाट, गुरु कृपा ओळले वैकुंठ, तेने वासुदेव दिसे प्रगटला. वासुदेव हरी वासुदेव हरी वासुदेव हरी वासुदेव हरी, रामकृष्ण हरी वासुदेवा, वासुदेव हरी वासुदेव. आला पुंडलिक भक्त राजा, तेने केशव होळला सहज, दिला विठ्ठल मंत्र बीज.
आमचे पाहुणे आहेत पनवेलला.
बघू, दाखवा.
अरे वा, मस्त खीर झाली. आपला पण जेवण तिकडं चालूच आहे. म्हणजे उपवास सोडायचा आहे एकादशीचा. त्यासाठी खीर आणि बटाट्याची भाजी. अजून काय बनवणार तुम्ही? अजून काय बनवाल?
चपाती करायची राहिली अजून. वरण भात.
चपाती आहे. वरण भात, चपाती. म्हणजे
ही आमची काकी आली सांगायला.
ही आळंदीची वारी पुण्यभूमी, ही निर्मळ वारी आळंदीची. आणि कार्तिक एकादश.
निर्मल आहे. जशी वारी निर्मल आहे तसं मन पण तुमचं निर्मल आहे.
हा, निर्मळ शुद्ध आहे.
आम्ही ओळखला.
इतकं वारी ही की चला आळंदीला जाऊ, ज्ञानेश्वर डोळा पाहू, होती संताची या भेटी या गोष्टी, जन्म नाही रे आणि तुका म्हणे माझी भाग.
तुमच्या ह्याच्यात बसून आम्हाला पण भरपूर आनंद झाला. हा, वहिनीने कधीपासून व्हिडिओ काढली तर त्यांना आहे ना, हे बघा, यांच्याकडून अशी फुलं द्यायची आहेत त्यांना.
सगळे आपलेच लोक आहेत.
यांच्याकडून मला भेटवस्तू.
आज वहिनीने व्हिडिओ काढली ना, म्हणजे व्हिडिओ शूट केला त्याच्यामुळे.
पाठवून दिले
हा,
हा, या.
ज्ञानेश्वरांनी पाठवल्यात,
नशीबवान यांनी सर्वांनी माझ्यासाठी फुलं काढलेली होती.
मला पण पाहिजे हा आशीर्वाद है ना.
हो, दोघी पण घेऊ ना वाटून.
ध्यान करून दिलं.
आम्हाला हे
तुम्ही
म्हणजे गेला
फुलांचा
अर्धी, मी अर्धी.
होता काय, पण तुम्हाला ध्यान करून आणलं मी.
आशीर्वाद आहे बघा.
राम
धन्यवाद.
रामाने सेतू बांधतानी मग काय म्हणायचं तिला, खारोटी किती लहान तरी तिच्या हातावरून, कारण ती नेऊ शकत नव्हती, तर ती अंग बेजवायची, आंघोळ करायची, वाळूत लोळायची आणि ती तिथं जाऊन ते आपला अंग थर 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 करायची आणि तो सेतू पूर्ण झाला खारोटीनी. म्हणून त्या खारोटीच्या अंगावून असा हात फिरवला, त्याची बोट तशीच रामाची उठलेली आहे. खारोटी तुम्ही पाहिली का
खारुताईच्या अंगावर ना, पाठीवर पाठीवर.
खारोटी? तर इतकं परमेश्वराचं लक्ष आपल्यावरती असतं, त्याच्यामुळे तुम्ही आमच्याकडून काही सुटल्या नाही. कॅमेरा राम.
तुमच्याकडे पाठवून दिले माझ्या.
रामकृष्ण हरी. हा, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. अशीच आपली गाठी बिठी पडू द्या.
अशी
पुढच्या वर्षी अशीच भेटूया.
छान.
वाटी वाटी आणि ना पाकिट नाही, ती दिसत नाही ग, अंधार येते.
उंडा उंडा.
थांब. हे बघ, ही गोल बनवायला घेतलंय.
गोळ बनवतो चपाती करायला चपात्या. उठ तू.
अच्छा,
ए झाल्या थोडे तू किती राहिलंय बा?
आता म्हणजे उपास वगैरे सोडतील, म्हणजे सगळं झालंय, फक्त थोड्याशा चपात्या राहिल्या आणि त्या करून घेतील आणि नंतर मग उपास सोडतील सगळी, है ना. एकादशीचा उपवास सोडायला बसली सगळी. आपण काय सोडला नाही, आपण नंतर नंतर जिलेबी, चपाती, वरण भात, घेवड्याची भाजी. आईंचा बघा कसा सगळ्यांना जेवण वाढून द्यायचं काम चालू आहे. इकडं पण बसल्यात. आलो आलो.
मुकली बघाची मुकली आहे का?
हा, एवढीशी चिमुकली कसं मस्त.
छान म्हटले का?
बोला ना तुम्ही.
किती भारी म्हणली मुलगी.
बघा ना, मस्त एवढीशी छोटीशी पोरगी. घ्या अजून एक.
कानान कृष्णान कानान कृष्णान राधेला अडवलं. कानान कृष्णान कानान कृष्णान राधेला अडवलं. राधेला अडवलं, राधेचं लगीन ठरवलं. या कानान कृष्णान कानान कृष्णान राधेला अडवलं. कानान कृष्णान कानान कृष्णान राधेला अडवलं. राधेला राधेचं लगीन ठरवलं. राधेचं लगीन ठरवलं.
आळंदीमध्ये आलोय आपण आता. आणि वारी कधीपासून सुरुवात केली सांगा यायला?
आणि ऐका ना, माझं ऐका, ह्या वारीचं जीवनातलं भाग्य माझं, मी नवमीला आळंदीमध्ये पोहोच झालो आणि नशीब भाग्य थोर म्हणायचं माझं, मी आळंदीमध्ये आलो.
हा. हम्म. हा.
आळंदीमध्ये आल्यावर मला माऊलीच्या मंदिरामध्ये कीर्तनाला 2 तास जागा भेटली, माऊलीची आरती गावली, माऊलीचं दर्शन गावलं नवमीला आणि दसमीला माझं आणि परत दर्शन झालं. म्हणजे ही संतांचं किती मांदियाळी, संतांचं किती उपकार आहेत, काय हे सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागा होती.
हा.
अशी भारी वारी की माऊलीचं अंत कोणी करायचं नाही.
आता तुम्ही चालत म्हणजे चालतच आलात, मग किती दिवस लागले तुम्हाला यायला इथं?
हो. नाही, आम्ही गाडीवर आलो, चालत आलेले हे वारकरी, यांना 5 दिवस लागले ते.
हा, 5 दिवस लागले.
5 दिवसच ना.
त्या 5 दिवसाचा काहीतरी अनुभव सांगा ना. म्हणजे 5 दिवस तुम्ही चालत आला तर तुमचा काय म्हणजे असा थकवा वगैरे आला किंवा काय?
आम्ही नाही चालत, आम्ही चालत नाही, ते चालवतात.
चालवतात, चालवणारा धनी वेगळाच आहे.
चालवतात, माऊली चालवतात. हा काकांचे बोला बोला, काका आहेत, काका आहेत, काका आहेत, पेटी मास्तर आहेत, बोला बोला, हे चालू आहे.
तुम्हाला वारीबद्दल काय सांगायचं आहे आज? आपल्या या वारीबद्दल काय सांगाल तुम्ही?
काका सांगा.
वारकऱ्यांचा आनंद व्यक्त करा जरा.
वारी म्हणजे वारकऱ्याचं जीवन आहे, दुसरं काय वारीबद्दल सांगायचं तर वारकऱ्यांचं वारी म्हणजे जीवन आहे.
जीवन आहे.
ज्यांची नित्यनियमाने वारी ना त्यांना त्याच्याशिवाय अगदी काहीच सुचणार नाही.
आतापर्यंत तरी किती वाऱ्या झाल्या?
माझ्या आत्तापर्यंत पंढरपूरच्या 15 वाऱ्या झाल्यात, पायवाऱ्या, आणि आळंदीची ही 5वी पायी,
15 वाऱ्या झाल्या. पायीच असतं ना वारी? पायी असतं. आळंदी आणि पंढरपूर दोन्ही वाऱ्या म्हणजे तुम्ही करतात न चुकता.
हा न चुकता.
मग या वारीत म्हणजे कसं वाटतं तुम्हाला इथं आल्यावर? म्हणजे मन एकदम प्रसन्न होत असेल ना? मन कसं होतं तुमचं?
आम्हाला उलट महिन्याची वारी केल्यानंतर जी महिनाभर ऊर्जा ती एका वारीमध्ये मिळते.
हा हा, एका वारीमध्ये.
एक वारी महिन्याची वारी केली की एक महिनाभर आम्हाला ऊर्जा मिळते इथं, म्हणजे आपल्या बाकीच्या ह्याला.
हा, म्हणजे एक प्रकारे तुमचा मोबाईल चार्ज होतो इथं.
हो, चार्जिंग जसं होतं तसं आम्हाला एक महिन्याचा हा
हा, इथं
चार्जिंग होतो.
चार्ज आहे.
आल्यावर तुम्ही चार्जिंग करता
आणि
हा एक महिनाभर तो आम्हाला उत्साह टिकून राहतो आणि
आणि महिनाभर ती चार्ज पुरवता. हा, बरोबर.
माऊलीच्या समाधीमधून
आषाढीचा तर मग वर्षभर टिकून राहतो.
हा, आषाढीचा.
अख्ख्या विश्वाची शक्तीतून प्रदान केली जाते.
आषाढीचा जो
हम्म.
आळंदीतून विश्वाला.
विश्वाला, विश्वाचा मालकच आहे ना.
ती स्वतः जनिता.
हा.
ईश्वरी किशोर रवणे.
ईश्वरी.
गाव?
गाव सांग ना.
वाशिम.
वाशिम.
जिल्हा?
पुणे.
तुला याची आवड कशी लागली? म्हणजे पप्पा पप्पा असतील किंवा कोण तुला शिकवणारा कोण आहे?
महाराज.
महाराजांकडून शिकते तू आणि याच्या पुढे पण शिकत राहशील?
लायसन आहे, लायसन.
हा, हे बघा.
हो.